आणि ह्या मूर्तीबद्दल काय बोलू, मूर्ती एवढी डिट्टो काढली आहे ना की माझी मम्मी एकदम शॉक झाली की खरेच जिवंत समाधी घेतली की काय. तर पुढे बघाच तुम्ही. मम्मी घोघड आलाय ना, घोघड आहे का किरवे? मम्मी घोघड आहे, बारीक पोर आहे, पण तो कोण आहे समजत नाही. घोघड आहे मम्मी. आमच्या कोकणात जे गावी आपले, सॉरी कोकणी असेल तर आपल्या कोकणात जे असतात ना गावी घोघड, त्यातला तो वरती तुम्ही पकडतो. मम्मी हात पकड, हा होम होम नाही, हे पकड, मी त्याला पकडण्याचा प्रयत्न करतो. जी मेन स्पॉट आहे ना जो की खूप प्रसिद्ध आहे तो, ही बघ ही जागा. मी असा विचार केला होता की तिथल्या पोरांसोबत मीही तिथे पाण्यात आंघोळ करेन, उड्या मारेन, खूप मजा मस्ती करेन, पण हिताळ्यावर मला वेगळंच समजलं. पुढे बघाच तुम्ही काय झालं ते. नमस्कार मित्रांनो, आपले व्हिडिओ नेहमी कोकणातले असतात कारण मी आहे कोकणी_म्हारक्या, पण सध्या मुंबईत राहत असल्यामुळे काही ठिकाणी कधी कधी मी फिरायला जातो. तर विचार केला की का नाही आपण इथल्यासुद्धा व्हिडिओ बनवूया, कारण का लोकांचा प्रतिसादसुद्धा चांगला आहे. त्याच्यामुळे मी आता इथल्यासुद्धा व्हिडिओ टाकेन, कंटेंट असेल तरच, ना की काही वायफळ टाकेन. तर अशा प्रकारे मी खूप दिवसापासून बोललो मम्मीसोबत फिरायला जाऊया, तर कुठे जाणार, तर डिसाईड केलं की मम्मीसोबत गगनगिरी महाराजांच्या मठात जाऊया, जे की खोपोलीला आहे. ते खोपोलीला उतरल्यापासून 1 किलोमीटर दूर आहे. आपण रिक्षाने जाऊ शकतो, पायी चालत जाऊ शकतो. तर मी मम्मीसोबत अशा प्रकारे आता मठाजवळ पोचलो आहे. तर तिथे अशा प्रकारे मोठमोठी झाडं आहेत. त्याच्यानंतर मग पुढे आतमध्ये एंट्री केली मी आणि तिथे मला कळलं की फोटो काढण्यास सक्त मनाई आहे. तरीसुद्धा मी छोटे छोटे व्हिडिओ काढले आहेत, त्याच्यामध्ये एक एडिट करायला थोडा प्रॉब्लेम होईल, तरीसुद्धा मी तुम्हाला चांगल्या प्रकारे सांगण्याचा प्रयत्न करतो. तर अशा प्रकारे पुढे आल्याच्यानंतर असा देखावा आता जो की बघितला तसा होता. त्यानंतर पुढे मग असे 2-3 हॉल आहेत तिथे, जसे की मंदिरात कसे घुमट असतात तसे या घुमट प्रकारचं आहे. तर असे मेन तर 3 मठ आहेत, सॉरी 3 हे आहेत जागा म्हणजे घुमटसारखे. तर त्यातला पहिला एक आहे जिथे की अशी फ्रेम आहे मागे, हे गगनगिरी महाराज आहेत. ओके, तर त्यांची मस्त की फ्रेम आहे पहिल्याच ठिकाणी गेल्याच्या नंतर. आणि तिथे त्यांच्यासाठी एक पाळणा बांधला आहे जो की आता इथे दाखवेल तुम्हाला. तर तिथे सुद्धा दर्शन घेतात, तिथे सुद्धा त्यांची फ्रेम आहे आणि पादुका आहे. आणि ते त्याच बाजूला एक हे आहे जे की आता तुम्ही समोर बघताय की इथे जेवणाची सोय असते महाप्रसादाची.
जेवणाची वेळ दिली ना 10 ते 1 काहीतरी.
ते टायमिंग असतं सकाळी 10 ते 1 की 1:30 असं काही ते टाईम होतं.
इथे जेवणाची सर्व सोय आहे.
तर आम्ही लेट गेलो होतो, तर आम्हाला ते महाप्रसादाचा लाभ घेता नाही आला. मग त्याच्यानंतर मग हे असं सारं सर्व बघितलं आणि दुसऱ्या ठिकाणी आलं, जसं की बोललो ना घुमटाचा भाग असतो, तर दुसऱ्या ठिकाणी असं एक महाराजांची मूर्ती आहे. तर ही अशा प्रकारे. तर मम्मी मला बोलते, अरे खरंच आहेत की काय, त्यांनी जिवंत समाधी घेतली की काय, कारण का ती मूर्ती एवढ्या डिट्टो बनवली ना की काय बोलू त्याच्याबद्दल. आणि त्याच्यानंतर मग जे की तुम्ही इन्स्टाला बघता की व्हायरल रील्स वगैरे आहेत, तर ते हितलं आहे जे की मी हेच बघितलं आणि त्याच्यामुळे बोललो की का नाही आपण ही भेट देऊया गगनगिरी महाराजांच्या मठात. तर अशा प्रकारे मी मम्मीला सोबत घेऊन आलो मी इकडे. तर इथे सुद्धा व्हिडिओ काढायला सक्त मनाई होती, तरीसुद्धा काही लोक असं काढत होते. मग बोलले ते काढतायत मग आपण का नको काढूया. तर मग अशा प्रकारे मी सुद्धा व्हिडिओ काढायला चालू केला, शॉर्ट शॉर्ट व्हिडिओ. त्याच्यामध्ये थोडं एडिटिंग करताना प्रॉब्लेम होईल.
तर अशा प्रकारे मी सांगतोय तुम्हाला, हे व्हॉइस ओव्हर करतोय तर समजून घ्या. तर अशा प्रकारे पाण्याचा स्रोत आहे ना खूप चांगला आहे आणि खूप एकदम स्वच्छ पाणी आहे. तर मम्मी मला विचारत होती की हे काय म्हणजे Natural आहे की सोडलं आहे पाणी, की म्हणजे असं देखाव्यासाठी केलं आहे. तर मी बोललो मला तर वाटत नाही देखाव्यासाठी केलं आहे, हे खरोखरच येतं आहे. आणि माझ्या मते 97% हे नॅचरलच आहे आणि जर आर्टिफिशियल जर असेल तर मला माहीत नाही आहे, पण 97% मी तर तेच सांगतो की Natural आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला बोललो की 3 ठिकाणी असं आहे. तर हे दुसऱ्या ठिकाणी जिथे की बोललो की मूर्ती आहे वगैरे, तर तिथे मम्मी थोडा वेळ बोलली होती की आपण असं बसायचं असतं, तर मम्मी तिथे बसली. तर मग तोपर्यंत मी काय करू, तोपर्यंत मी पुढच्या ठिकाणी आलो, जे की हे आहे, जे की बोललो तुम्हाला 3 ठिकाणं आहेत. एक तर हे महाराजांसाठी एक झोका बांधला आहे, तिथे महाराजांची फ्रेम आहे आणि तिथे थोडासा समोर पॅसेज आहे, तो एक जागा. दुसरी जागा आहे तिथे की महाराजांची मूर्ती आहे, जी की तुम्ही आता बघितलीत, आणि त्याच्यासमोरसुद्धा बसण्यासाठी जागा आहे, ती झाली दुसरी जागा. आणि तिसरी जागा आहे जी की ही आहे, जी की आता तुम्ही बघता इथे गणपतीचं मंदिर आहे, समोर होम हवन वगैरे केला जातो आणि तिथे सुद्धा पाळणा आहे, जो की आता समोर तुम्हाला दिसतोय ना तसाच पाळणा दुसरीकडे सुद्धा आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे इथे गणपतीची मूर्ती आहे आणि बाजूला 2 देव्या आहेत. तर मला वाटलं त्या रिद्धी सिद्धी असणार, कारण गणपती बोललो की त्याच्या बाजूला 2 देव्या असतात त्याच असतात रिद्धी सिद्धी. पण मी तिथल्या पुजाऱ्यांना विचारलं तर ते बोलले रिद्धी सिद्धी नाही आहेत, त्या दुसऱ्याच देवी आहेत, त्यांची नावं आता बोलले, पण ते आता मला आठवत नाहीत. आणि त्यांच्याच बाजूलाही छोटे छोटे आपले साधू संत आहेत, छोटे छोटे म्हणजे त्यांच्या कीर्ती खूप मोठ्या आहेत, मी मूर्तीने बोलतोय त्यांना, मूर्तीने छोटे छोटे, ओके, त्यांची कीर्ती खूप मोठी आहे. जसं की संत तुकोबा महाराज, संत ज्ञानेश्वर महाराज, खूप सारे होते. तर तिथेही मला बंदी घालली व्हिडिओ काढण्यासाठी, त्याच्यामुळे छोटे छोटे जसं जमलं तसं. त्याच्यानंतर मग आपले हे विठू माऊली, त्याच्यानंतर आपले हे थोडंसं निसर्गाचं सानिध्य, कारण का निसर्गाची सुद्धा इथे देखरेख चांगल्या प्रकारे केले. आणि त्याच्यानंतर जर तुम्ही बघाल तर इकडे डोंगर दरी वगैरे आहे, तर पुढे ट्रेकसुद्धा करतात. तिकडे पुढे एक गुहासुद्धा आहे जिथे की म्हटलं जातं की गगनगिरी महाराज तिथे ध्यानस्थ बसायचे. तर तिथे मला जमलं नाही, कारण का मम्मी बोलवती खूप लेट झाला वगैरे वगैरे. आणि इथे दवाखानासुद्धा आहे. तर जसं मला जमते तसं मी सांगतोय, कारण का व्हिडिओ मी ऑलरेडी ॲड केले आणि व्हॉइस ओव्हर नंतर करतोय, तर जसं मला जमेल माझ्या पद्धतीत तसं तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करतो. तर अशा प्रकारे इकडे गुहासुद्धा आहे मागे, तर तिकडे मी नेक्स्ट टाईम कधी गेलो तर जाईन. तर तो झाला दुसरा पार्ट. आणि इकडे कसं आहे माहिती आहे का, हॉस्टेल कसं असतं तशा प्रकारचं आहे, म्हणजे जर तुम्ही कुठून बाहेरून वगैरे आला तर राहण्याची सोयसुद्धा आहे असं माझ्या माहितीनुसार तिथे विचारल्यानुसार असं आहे. आणि ते एक छोटासा एक दवाखानासुद्धा होता इथे, मोफत दवाखाना आहे. तर चांगल्या प्रकारे सोय केली त्या लोकांनी, त्या माणसांनी. मम्मी घोघड आलाय ना, घोघड आहे का किरवे? मम्मी घोघड आहे,
बारीक पोर आहे.
बारीक पोर आहे, पण तो कोण आहे समजत नाही. घोघड आहे मम्मी. आमच्या कोकणात जे गावी आपले, सॉरी कोकणी असेल तर आपल्या कोकणात जे असतात ना गावी घोघड, त्यातला तो वरती तुम्ही पकडतो. मम्मी हात पकड, हा होम होम नाही, हे पकड, मी त्याला पकडण्याचा प्रयत्न करतो. अरे यार गेला गेला, तर काही मारणार थोडी आहे मी.
हे बघा, त्याच्या आई असेल खालती, आता हो, खालती गेला. आणि इथे कोण आला, इथे पण आलंय कोणतरी. इथे नाही, माती काढल्यावरती. हे इथे आईला तर मला नाद लागला, मी गावी आल्यासारखं मी फील होतो. इकडे बिल आहे, इकडे बिल आहे, कुठे कुठे बिल होते हा. इकडे मस्त वातावरण आहे. इकडे इकडे घोडाचं बिल इथे पण आहे, बट इथे कोण नाही आहे. तो बिलात परत वरती आला असेल, बघूया. इथे पण कोणी नाही आलंय, तिथेच जाऊया परत आता आपण. आलंय आलंय आलंय, हां आहे तो तिथेच बिलाच्या वर. जाऊ दे. Anyway, this is my mommy mommy mummy mom whatever. आणि इकडे मस्त परिसर बाहेर, इकडे मठाचाच म्हणजे ती आहे, होम वगैरे करतात तिकडे ते. आणि इकडे मम्मी राहण्यासाठी वाटतं ना लोकांसाठी. कलर, यांचा कलर कॉम्बिनेशन खूप छान केला आहे. आणि आपली आन बान शान भगवे भगवे झेंडे लावले तिकडे वरती. आणि वरती मस्त डोंगरदरी आहे, म्हणजे तिकडलंच हे पाणी आता दाखवलं ना तुम्हाला, तिकडे येतं येतं जे तुम्ही व्हायरल रील्सवरती वगैरे पाहिलं असेल. तर आता मी एक्सप्लोअर करतोय परिसर, बघूया. चला मम्मी, इकडे प्रत्येक ठिकाणी नळाची वगैरे सोय केली आहे. I think मला वाटतं खूप लांबून येणारे लोक आहेत ना इकडे राहतात वाटतं. खूप मस्त वाटतंय, थोडी मनाला शांतता. आईला मला तर नेचर ॲडिक्टेड, आणि मी इकडे आलो आहे, मस्त वाटतं इकडे. छोटीशी नन्हीशी परी. अरे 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 अरे, मेन जो मठ आहे ना, जिथला रील्स व्हायरल वगैरे झालेत, फोटो वगैरे, तो हा आहे. आणि इथे काय आहे, गगनगिरी महाराज आहेत ना, त्यांची समाधीसारखं म्हणजे मूर्ती आहे, बसकी मूर्ती. आणि इकडे आता जायला फोटो काढायला देत नाहीत. सो मी जसं जमलं तसं तुमच्यासाठी केले व्हिडिओ, आपल्यासाठी, सॉरी तुमच्यासाठी नाही, आपल्यासाठी, माझी मेमरी प्लस काही लोकांना करमणूक. तर हा पाणी कुठून येतो त्या शोध घ्यायला आपण जाऊया वरती. चल मम्मी. मी उतापता करणारा माणूस. मग इथे पेरू बिरूची झाडं लागली आहेत. मम्मीला बोलले चढू बिडू काय, तर मम्मी भडकली, अरे काय तुला समजतं का नाही, गावाला आहेस काय, असं आहेस काय, तसं आहेस काय. बघ किती छान वाटतंय. हे कुत्र्याचं पिल्लू आहे, त्यांना काय ते खायला घातले. थांब जरा, त्याला कोणतरी खायला येले. हाय जॉकी, मस्त आहेत का मम्मी, गुबगुबीत आहेत. चिकी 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 चाव चिकी चाव चिकी चाव. इथे आहे काय, तिकडे आहे काय, दोन तीन तीनच आहेत, इकडे कुठे नाही आहे. आणि इथे एक आहे छोटंसं पिल्लू. इकडे आतमध्ये जो एरिया आहे ना खूप मस्त आहे, मनाला शांतता देणार आणि मला तर आवडतात because I am nature addicted. चिक्कूची झाडं आहेत मस्त इकडे. इकडून थोडंसं पाणी जात आहे. मोबाईल वापरण्यास बंदी आहे, बट दुपारी 12 ते सायंकाळी 4 वाजेपर्यंत आहे. मस्त आहे ना मम्मी इकडे. हे बघ समाधी इथे, ओम चैतन्य गगनगिरी गगनगिरी नाथाय नमः.
वाव किती मस्त वाटतं. अरे बापरे मम्मी, चल हे काय असतील सांग मला आता. मम्मीचं नॉलेज एक नंबर मम्मी यार, हॅट्सऑफ तुला, हॅट्सऑफ. वाव किती मस्त वाटतं. अरे बापरे मम्मी, चल हे काय असतील सांग मला आता. मम्मीचं नॉलेज एक नंबर मम्मी यार, हॅट्सऑफ तुला, हॅट्सऑफ. बोलवतो मम्मीचं नॉलेज बघूया, धार्मिक नॉलेज. सो हे आहेत आपले ओम चैतन्य गगनगिरी नाथाय नमः, त्यांचं वाक्य आहे. आणि हे गगनगिरी महाराज आहेत आणि हे आपले नवग्रह आहेत. एक नंबर मम्मीने सांगितलं, एक नंबर सांगितलं मम्मीने.
अशी कशी उंच पाहिजे?
त्याच्यामध्ये काहीतरी लॉजिक असणार आहे, असं उगाच नाही ठेवले तसं.
पश्चिम पूर्व.
हां, प्रत्येक ग्रहाचं लक्ष म्हणजे ते असं असं तशाप्रमाणे आहे ते. हे नवग्रह आहेत आपले. आणि इकडले बाग, आई गं मम्मी काय वातावरण आहे मम्मी, लय भारी ना गावाला आल्यासारखं. बघून मला क्षेत्रफळात आल्यासारखं वाटतंय.
सोन मला भीती वाटते.
अरे घाबरायचं काय, नेचर काय करणार आहे आपल्याला. किती शांत शांत, लय भारी वाटते मम्मी. लय आंबे बिंबे पडले ते मम्मी, बघूया जाऊन फिर मारूया.
नाही.
हां नाही काय गेल्याशिवाय थोडी कळणार आहे.
नाही आंबे नाही.
अरे आंबे झाड आहे ती बघ.
पण ते पाय आंबे आहेत त्यावर दिसतात काय
चल तिकडे आतमध्ये आहे जायला अजून. चल मम्मी तिकडे तिकडे जायला आतमध्ये आहे काय तरी. चल. इकडून आपल्याला काय एक्सप्लोर करायची सवय आहे ना. सो इकडे आलो ना तर दोघं मित्र इकडून आले. सो त्यांना विचारलं काय इकडे, तर ते बोलले हेलिपॅड आहे. सो आता बघूया, आता आलोय तर शूट तर करायला देत नाहीत. सो आपण त्याचा आजूबाजूचा परिसर एक्सप्लोअर करूया. हे बघ केवढं मोठं झाड आहे मस्तपैकी. सो आता आपण चाललो हेलिपॅडकडे, तर बघूया हेलिपॅड कसं असतं ते. ॲक्च्युली म्हणजे हेलिपॅड काय एच असले काढलेला, जिथे हेलिकॉप्टर उतरतो बस, अजून काय असणार आहे, प्लेन जागा असणार आहे ज्याच्यावरती एच लिहिलेलं असणार आहे. बट असं जस्ट जाऊया बघायला, आता आलो दुसरं काय कामधंदा नाही आपल्याला. सो आल्याप्रमाणे जाऊन येऊया आपण. नेचर बघा, नेचर मस्त इकडे, शांतता, नेचर. हे काय सर्व पेरूची झाडं त्यांना लागलीत बघ किती पेरू मम्मी. इकडे बाग आहे केली सर्व पूर्ण. ह्या साईडला पेरू आहेत, इकडे सगळीकडे चिक्कूची झाडं आहेत. इकडे ताई काकू आज साफसफाई करतायत. बरीच आहेत ना चिक्कूची झाडं.
पाणी आहे बघ ना खाली.
पाणी म्हणजे आता आलोय कुठे आपण, पाण्याची जागा आहे सर्व, पाणथळ जमीन आहे.
हो का?
हां तो वरती पण काहीतरी मंदिर आहे वाटतं ना.
मंदिर नाही आहे ते.
मग अरे गुफा आहे, गुफा मम्मी. हा ते आता बोलले ना आपल्याला. जाऊया मम्मी, जाऊया का? काय काय हे काय काय बोल. हेलिकॉप्टर उतरतो इथे ना, हेलिपॅड. काय नसतं, जस्ट उतरण्याची जागा आहे, प्लेन जमीन आहे बस, अजून काय. आणि तिथे असं एच लिहिलं आहे, त्याचा स्टँडसारखं असतो तसं.
एवढ्या जागेत मावतो
ह्याच्यात किती उतरतील हेलिकॉप्टर?
एवढूस असतो काय?
म्हणजे छोटासा असतो फक्त, त्याच्या पाती मोठ्या असतात. हे बघ, हे पातींचं म्हणजे छोटंसं असतं मम्मी, बट ते पातीमुळे एवढी जास्त जागा आहे. या जागेत खूप हेलिकॉप्टर उतरतील, खूप म्हणजे एकदम पण खूप नाही. इकडे बघा आपला आन बान शान भगवा, भगवा दिसलं की यार काय शब्दच नाही आहेत. वातावरण किती छान आहे बघा. इथे बाईकची रेसिंग किंवा कार ती काय करतात ना, फिरवतात ना, त्याला जाम मजा येणार आहे. वाव, काय मस्त वातावरण आहे यार.
नंतर ये, लवकर येऊ आपण.
मम्मी कंटाळले, मम्मी म्हणते चल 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 चल, नुसती बोलते काय नुसता व्हिडिओ काढतोय असा तसा. आता फायनली आम्ही हेलिपॅडला पोहोचलो. इकडे हे हेलिपॅड आहे इथे. And this is my mummy. आम्ही दोघं जण मॅचिंग करून आले. हा ना मम्मी, होय ना? मागे बघा ढग वगैरे कसे आलेत. मस्त उंच डोंगर आहे इथून डायरेक्ट.
छान वाटतंय ना.
आपली मॅचिंग पण छान वाटते मम्मी. मम्मी तू बघितलं हेलिकॉप्टर कधी मम्मी? मम्मी लांबून बघितलाय?
लांबून बघितलाय तर मग गुहागरला तू होतास ना ते?
गॉगरला आपण कधी गेलो होतो?
गुहागरला नाही, दापोलीला कुठेतरी.
आपण घेऊया मग.
कशाला?
<laughs> मम्मी हेलिकॉप्टरची किंमत काय असेल, तुला काय वाटतं?
चल तू, मला नाही माहित.
सांग ना. मम्मीने मग अशी फॉर्च्युनरची किंमत विचारली तर मम्मी किती बोललीस? 2 लाख ना? <laughs> हेलिकॉप्टर सांग ना मम्मी, मम्मी सांग ना, मम्मी सांग, मम्मी सांग ना. मम्मी मला वाटते आता हेलिकॉप्टरची किंमत गेली 3 लाख. वाव, वातावरण आहे काय आईला. इथे मला एवढं फील भारी होतोय ना की त्या डोंगरावरती एकदम गेल्यावरती कसलं फील होत असेल, खूप क्रेझी फील होत असेल. इकडे पूर्ण काळ आहे आणि तिकडे बघा मंदिराच्या बरोबर वरती त्या साईडला भाई तिकडे पाऊस पडतोय काय. ते स्वप्नील जोशी बोलतो ना, काय हे कोकण म्हणजे काहीतरी बोललं मला माहीत नाही, तर त्याचा डायलॉग ॲज it is वापस मारले असते मी, बट आता तेही मला आठवत नाही. फक्त मला हे आठवते काय हे.
नाही, बरोबर. हा, त्यांनी जे सांगतील ते ऐकायचं.
फुलं फुलं काय म्हणतात ते काय काय सांगणार?
मम्मी काय म्हणले ते
शंकराला वाहतात फुलं.
फुलं शंकराला होता आणि ते फळाचं काय करतात?
फळं काय नाही.
काय नाही खात नाही.
नाही.
काय नाव काय बोलले त्या फळाचं?
कैलास होते.
कैलासपती. ओके, नाव ऐकलं होतं, आता मला कळलं. त्या झाडाला कैलासपती असं म्हणतात. जी मेन स्पॉट आहे ना, जो की खूप प्रसिद्ध आहे तो, ही बघ ही जागा ती.
बोलू माझ्या मोबाईल मध्ये घे ना.
इथे आंघोळीला जाम मजा येणार, जाम खतरनाक पाणी आहे, निवाळ एकदम आणि खड्डा पण मस्त आहे आणि स्पीड पण मस्त आहे याला.
तर अशा प्रकारे आहे गगनगिरी महाराजांचा खोपोली येथे असणारा मठ. आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या या चॅनलवरती सर्व तुम्हाला कोकणातल्या रिअल व्हिडिओ बघायला मिळतील. आता जस्ट असं फिरायला आलो होतो म्हणून जर एक मेमरी म्हणून एक व्हिडिओ अपलोड केले, बाकी आपल्या सर्व चॅनलचे व्हिडिओ कोकणातले असतात. #कोकणी_म्हारक्या.